नमस्कार मित्रो, Vidarbh Nandan News नेटवर्ककडून आपण धर्मापुरी गावाला पोहोचलेलो आहोत आणि धर्मापुरी गावामध्ये आपल्यासोबत संपूर्ण शेतकरी जमलेले आहे, ज्यांनी पीक विमा काढलेला आहे. 1 रुपयामध्ये शासनाकडून जो पीक विमा देण्यात येतो त्याची प्रीमियम रक्कम शेतकऱ्यांना पीक कर्ज जेव्हा बँकेमधून काढत असते त्यावेळी ती पीक विम्याची प्रीमियम त्यांच्याकडून कापण्यात येते आणि त्यांचे पंचनामे ज्यावेळी त्यांना वादळ किंवा कोणताही रोग आणि कोणत्याही प्रकारचा ज्यावेळी नैसर्गिक आपत्ती येत असते त्यावेळी त्यांना तो पीक विम्याची रक्कम त्यांना ते सरकारकडून मिळत असते. तर ती रक्कम इथे धर्मापुरीतील बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळालेली नाही आहे. तर शेतकरी वैतागलेले आहे, ते बरेचसे प्रयत्न करून सुद्धा त्यांना त्याचा लाभ मिळत नाही, पंचनामे झालेले नाही. तर आपण त्यांचे संवाद साधणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे त्यांना म्हणजे आतापर्यंत त्रास झालेला आहे. तर इथं आपण संवाद साधणार आहोत शेतकऱ्यांची. साहेब, आपलं नाव परिचय काय?
हरिदास मदनकर, धर्मापुरी, वाघोली रिठीमध्ये आपली शेती आहे. आपण कितीदा कंप्लेंटा केल्या पीक विम्याबाबतीत, पण अजूनपर्यंत कुठलीच हालचाल झालेली नाही. हां, आणि हरवर्षी आपण पीक विमा काढत असतो, पण कुठल्या 10 रुपये बी सुद्धा पीक विम्याकडून मिळाले नाही. कंपनीला हे शासन मालामाल करते आणि शेतकऱ्याला काही लक्ष घालत नाही. शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करून टाकलं या शासनाने. याला काहीतरी मार्ग काढला पाहिजे. शेतकऱ्यांनी एकजूट होऊन सणारी त्यांच्या कलेक्टर ऑफिसला किंवा तहसीलदार ऑफिसला मोर्चा नेऊन सणारी संघर्ष करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याला त्यांच्या फुल नाही फुलाची पाकळी मिळेल बा.
इथं जे जमलेले शेतकरी, आपण शेतकरी आहात साहेब? शेतकरी आहात?
इकडं, हो.
आपला पीक विमा काढलेला होता?
काढला आहे ना, काढला.
नुकसान झालेला होता?
हो.
गारपीट आलेली होती इकडे?
हो.
मग आपल्याला लाभ मिळाला का त्याचा?
नाही ना, नाही मिळाला.
अजून नाही मिळाला?
नाही.
आपण काही प्रयत्न केले?
हो, केले ना. आपले तक्रार वगैरे केली होती, पण आलेच नाही त्या पंचनाम्याला.
पंचनाम्या काहीच नाही झालं. आणखी शेतकरी, आपलं नाव परिचय दादा?
श्रीकृष्ण गुलाब भिवगडे.
किती एकर जमीन आहे आपली?
12 एकर.
काय काय लावता?
धान.
मग पीक विमा काढलेला होता?
पीक विमा काढलेला होता.
म्हणजे कशा प्रकारे काढला होता पीक विमा?
ऑनलाईन.
ऑनलाईन. मग काय अडचण आली त्याच्यामध्ये?
त्याच्यात 11 नोव्हेंबरला हेवी रेनफॉल झाला होता आणि कंपनीच्या नियमाप्रमाणे आपण 72 तासाच्या आतमध्ये ऑनलाईन तक्रार पण केली, पण कोणी पंचनाम्याला आले नाही आणि ते ॲटोमॅटिक रिजेक्ट झाला आमचा फॉर्म.
अच्छा, मग त्यानंतर
आणि त्याचे रिजेक्ट कशामुळे झाले याची माहितीसुद्धा द्यायला कोणी तयार नाही, कोणी फोन उचलत नाही, काही नाही.
मग आपण त्या पोर्टलवर वगैरे काही माहिती काढण्याचा प्रयत्न केला? शासनाची जी पोर्टल असते पीक विम्याकरिता, त्यांनी पोर्टल तयार केले, त्यावर काही
तर रिजेक्ट म्हणून दाखवत आहे ना.
यादीमध्ये काही कारण रिजेक्ट संचा
नाही, काही रिजेक्ट कारण कशाचं आहे शोष नाही केला. आणि हां, कृषी अधिकारी पण काही माहिती सांगायला तयार नाही, त्यांनाच काही माहीत नाही.
अच्छा, फक्त रिजेक्ट म्हणून दाखव. आणि तहसीलदारांकडे गेले तेव्हा?
तहसीलदारापर्यंत अजून जायचं.
अजून जायचे आहे ना? बरं बरं. आणखी शेतकरी, आपल्याकडे किती एकर शेती आहे साहेब?
5 एकर.
काय काय लावता?
धानाच.
पीक विमा मग तुमचा झालेला होता?
हो, झाला होता.
त्याचा लाभ आला?
नाही आला ना.
मग काही म्हणजे यांच्यासारखीच परिस्थिती आहे आता ज्या प्रकारे बोलत आहे?
सारखी सारखीच हो.
म्हणजे सारखीच परिस्थिती सगळ्यांची आहे तुम्हाला सर्वांची?
हो, सारखी.
अच्छा, म्हणजे अजूनपर्यंत तुम्हाला पीक विमा नाही मिळाला?
नाही नाही नाही, काहीच नाही मिळालं.
अच्छा, तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, तुमचा हक्क मिळाला पाहिजे असं वाटते तुम्हाला? पीक विम्याची रक्कम मिळाली पाहिजे?
हो हो.
आणि त्यासाठी तुम्ही कोणतेही प्रयत्न जे आहे आपल्याला निवेदनात्मक बाबीतून कलेक्टर आणि तहसीलदार यांच्या माध्यमातून तो कंपनीपर्यंत, शासनापर्यंत आवाज उठवायला पाहिजे असं वाटतंय?
हो हो, वाटते.
सगळे लोक म्हणजे तयार आहात की आपल्याला हक्क मिळवण्यासाठी आपण आवाज उचलला पाहिजे?
आवाज उठवायला तयार आहोत.
कलेक्टर साहेबाकडे मी निवेदन दिलं आहे का आम्हाला पीक विमा मिळाला पाहिजे आहे. यादी मी पत्र दिलं आहे, अजूनपर्यंत त्यांच्या काहीच आलेला नाही.
उत्तर आलेला नाही आहे. किती शेतकरी आहे इथून अशा प्रकारे ज्यांना अजून पीक विम्याचा नाही?
कमीत कमी आज 1000 शेतकरी आमचे पीक विम्याचे 1 रुपया.
इथून धर्मापुरीमधून किती आहे?
सर्व सर्व पूर्ण गावात.
किती असतील एक अंदाज आकडा?
तरी जवळ 200 ते 200-300च्या जवळचे असतील कास्तकार.
यावर ज्या प्रकारे राजकारण केल्या जात आहे किंवा तुमच्या कोणत्याही जे राजकीय पदाधिकारी आहे त्यांच्याकडून आता निवेदन राजकारण केल्या जात आहे, तुम्हाला अपेक्षा वाटते की त्यांच्या म्हणजे प्रयत्नातून यश मिळत आहे किंवा होणार आहे?
अजूनपर्यंत कुठलाच यश मिळालेला नाही. अजूनपर्यंत शासनाकडे मदत मागितली आहे पण अजूनपर्यंत कुठलाच यश मिळालेला नाही. आणि कसं आहे का वरून दबाव येत आहे अधिकाऱ्यांवर, कंपनीला मालामाल करून राहिल्या पण शेतकऱ्याकडे कोणी लक्ष.
दबाव कोणाकडून येत आहे असं वाटतं?
कोणाकडे म्हणजे शासनाकडून दबाव म्हणजे मंत्री लोक आहे जे आहे हे चुपचाप बसून आहे, त्यांच्या कोणताच लक्ष घालून नाही राहिले शेतकऱ्याच्या कामाकरता.
धनंजय मुंडे कृषी मंत्री जे आहे तर त्यांच्याकडून असं काही दबाव येत आहे कंपनीवर असं वाटते?
धनंजय मुंडे असा दबाव तर येणारच आहे ना, कंपनीला मालामाल करून राहिले आहे. धनंजय मुंडेचे जे वांढरे सचिव आहेत त्यांना मी बोललो आहे या बाबतीत, पण अजूनपर्यंत कुठलाच मला न्याय मिळालेला नाही.
अच्छा, म्हणजे कोणत्या स्वरूपात आपण बोलणं केलं होतं?
कृषी विभागाच्या मार्फत आम्हाला म्हटलं काय अजून माझ्या शेतीचे असं असं नुकसान झालं आहे बा, पीक विमा आम्ही काढला आहे, हरवर्षी काढतोय, पण आम्हाला त्याबाबत 10 रुपये बी मिळाले नाही शासनाकडून.
प्रधानमंत्र्यांनी यावर म्हणजे काय दखल घेतली पाहिजे असं वाटते आपल्याला?
याच्या जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडे नियमावली
नियमावलीनुसार.
बनवायला पाहिजे.
अच्छा, आणि ते कार्यरत करायला पाहिजे, कार्यान्वित व्हायला पाहिजे, असं आपलं मत आहे, एक असं वाटते.
व्हायलाच पाहिजे
बघा, शेतकऱ्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले आहे परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश मिळत नाही आहे. राजकारण्यांकडून राजकारण केल्या जात आहे परंतु त्यांना न्याय मिळत नाही. या मुद्द्यावर आपण कोर्टामध्ये जाण्याची वेळ आली तर जायला तयार आहे?
जाण्याची वेळ आली आम्ही जाऊ, हा संघर्ष करू, कोर्टामध्ये न्याय मागू.
म्हणजे कोणतीही परिस्थिती आली तरी तुम्ही म्हणजे हे मागे हटणार नाही.
मागे हटणार नाही,
बघा, अशा प्रकारची भूमिका शेतकऱ्यांनी इथं घेतलेली आहे. धर्मापुरी गावाला आम्ही भेट दिली असता इथं अशी सत्य परिस्थिती पाहायला मिळत आहे आणि यावर शासनाने दखल घेत त्यांना न्याय द्यावा अशी मागणी इथून शेतकऱ्यांकडून केली जात आहे. एक रिपोर्ट, Vidarbh Nandan news network.